काय सांगाल?
परवा जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये डोंबिवली विधानसभा आणि कल्याण ग्रामीण विधानसभेतील अनेक मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागलं. हे ते मतदार आहेत ज्यांनी गेली 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष कंटिन्युअसली मतदान केलेलं आहे आणि अशा लोकांना मतदानापासून वंचित राहावं लागल्या कारणाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने डोंबिवली शहरामध्ये प्रत्येक शाखेमध्ये एक उपक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही ही जी सगळी लोकं आहेत, हे नागरिक आहेत, मतदार आहेत, यांची नावं नोंदणी करून घेतोय आणि निवडणूक आयोगाकडे जो काही फोरम ते सेट करतील त्याच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत की तात्काळ यांची नावं येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने त्याची नावं नोंदवून घ्यावी.
होतात काय सांगाल?
निवडणूक आयोग, ऑफकोर्स निवडणूक आयोगाने हे सगळं बघितलं पाहिजे. आता आधार कार्ड 99% लोकांकडे जर असेल तर आधार कार्ड लिंक करून किंवा काय करून तसे नवीन पार्ट करा. अनेक मतदार जे मयत झालेले आहेत, 10 वर्ष 15 वर्ष झाली, त्यांची नावं आहेत अद्याप, पण जे जिवंत आहेत त्यांची नावं नाही. एक तर गर्दी एवढी होती, त्याच्यात निवडणूक आयोगाने गोंधळ घातला, त्याच्यामुळे लोकांना 2-2 3-3 तास रांगेत उभं राहावं लागलं. रांगेत उभं राहिल्यावरती आत गेल्यावरती समजतं की नाव नाहीये, जुनं कार्ड घेऊन गेलो त्याच्यामुळे नाव नाहीये. हा जो मनस्ताप झालेला आहे याला दोषी फक्त निवडणूक आयोग आहे. आणि नागरिकांना आम्ही विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की आता परत शांत बसू नका, आता तात्काळ ही नावं नोंदवा प्रत्येक शाखेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, म्हणजे येणाऱ्या 4 महिन्यानंतर ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्यात तरी तुम्ही मतदान करू शकाल.
20% लोकांची मतदार यादीमध्ये नाव नाहीये. प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे. एका मिसेसचं नाव आहे तर मिस्टरांचं नाव नाही, मुलाचं नाव आहे तर आईचं नाव नाहीये. असा प्रत्येकाचा भोंगळ कारभार आहे. यादी लोकांपर्यंत पोहोचलेली नाही आणि यादीमध्ये पण नाहीये आणि इलेक्ट्रॉनिक याच्यात पण नाव नाहीये.
कशामुळे हे झाला प्रकार?
प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे हा. 2 जणांची नाव आहे तर 3 जणांची घरामध्ये नावं नाहीये. माझ्यामध्ये तर 20% डोंबिवलीमध्ये लोकांची नावच मिळत नाहीये.
नागरिकांना पण काही एक मुदत दिली होती आणि नागरिकांनी
नागरिकांनी मुदतप्रमाणे ऑनलाईन पण भरलेलं तरी कोणाचं डब्ल्यू नावाच्या बदली व्ही आले, व्हीच्या ऐवजी डब्ल्यू आले, त्यांची नावच मिळत नाही. 100% प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे.
पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं काम आहे की लोकांचे जे नावं ज्यांनी 5-5 वेळा मतदान केलं त्यांचं नाव देखील डिलीट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे काम इलेक्शन कमिशनचं होतं की लोकांना व्यवस्थित त्यांचं नाव आहे की नाही हे सगळं बघणं. याद्यांमध्ये भरपूर घोळ आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला माझी विनंती आहे की त्यांनी त्यांचं काम 5 वर्ष चालू ठेवलं पाहिजे. इलेक्शन आले की ते जागे होतात, इलेक्शन संपले की त्यांचं काम बंद होतं. परंतु इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जर नीट काम केलं तर नक्की शहरांमध्ये मतदानाचा टक्का नक्की वाढेल.
आपण.